जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. दिबा पाटील. दिबा पाटील.
हक्काचे प्लॉट न मिळाल्याने नावडे आणि रोडपाली येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. गेल्या अनेक वर्षांपासून सतत सिडको कार्यालयाच्या चकरा मारूनही प्लॉट वाटप न झाल्याने शेतकऱ्यांनी दालनासमोरच थेट आत्मदहनाचा इशारा दिला. ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय सिडको भवनमधून बाहेर जाणार नाही अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. या आंदोलनामुळे काही काळ गदारोळाचे वातावरण निर्माण झाल्यानंतर गणेश देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना आत बोलावून चर्चा केली. चर्चेदरम्यान येत्या दीड ते दोन महिन्यात शेतकऱ्यांना त्यांचे प्लॉट अलॉट करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले. दरम्यान कुठलीही पूर्वकल्पना न देता अचानक कार्यालयात येऊन हंगामा केल्याने गणेश देशमुख यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मात्र अनेक वर्षांपासून न्याय न मिळाल्याने टोकाचे पाऊल उचलावे लागल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
तर नाव काय तुमचं?
गजानन गंधारकर.
ओके, बरं, आता तुम्ही कुठले शेतकरी? मी माईक धरतो. तुम्ही कुठले शेतकरी आहात?
आम्ही नावड्याचे शेतकरी आहोत.
आज इथे जे सगळे शेतकरी जमले आहेत ते साधारण किती शेतकरी असावेत?
हे शेतकरी पन्नास पंचावन्न शेतकरी आहेत सर्व.
कुठले कुठले आहेत ते सगळे?
सर्व नावडा, रोडपाली.
ओके, पण आज इथे अचानक तुम्ही सगळे ठिय्या आंदोलनाला बसले आहात, अ, त्याचं कारण काय मला अगोदर सांगा.
कारण ऐंशी साली आमची जमीन सिडकोने ॲक्वायर केली, ऐंशीच्या दरम्यान आम्हाला पेमेंट दिला आणि आत्ता त्यांनी आम्हाला पंचेचाळीस सेक्टरमध्ये सर्वांना प्लॉट दिले होते.
ओके
आता ते प्लॉट त्यांनी पंचेचाळीस सेक्टर सिडकोनेच कॅन्सल केला त्या जेड मुलं, आणि आत्ता त्याच्यातले वीस दोन हजार वीसला त्यांनी लॉटरी काढली.
ओके ओके हां,
एकोणीस एमध्ये काही पंचवीस टक्के लोकांना प्लॉट दिले आणि बाकी यांना तसेच ठेवले.
आता तसेच का ठेवले? बाकीच्यांना दिले आणि तुम्हालाच का तसेच ठेवले?
तसेच ठेवले म्हणजे आता त्यांनी काहीतरी त्यांना दिले असेल सिडकोला अधिकाऱ्यांना, त्याशिवाय असं होणारच नाही ना. असाच आम्हाला हे वाटतो ना संशय.
तुम्हाला का दिले नाही? म्हणजे तुमच्या तुम्ही आता विना
आम्हाला दिले ना, आता आम्ही करू वा वारंवार त्यांच्याकडे मागणी करतो, सारखे आश्वासनं देतात तुम्हाला पुढल्या महिन्यात लॉटरी काढू, अजून पुढल्या महिन्यात लॉटरी काढू, पण अजून काय ठोस कुठे.
किती वर्ष झाले? किती वर्ष झाले सगळे?
आता त्याला आम्हाला आता एक पिढी गेली आमची त्याच्यात. <laughs> हे आता याला पंधरा वर्ष झाली.
हां, बरं, तुमचं नाव काय?
मी वसंत खानवकर.
बरं, तुमचा काय विषय नेमका सांगा मला.
माझा विषय असा आहे, माझ्यासुद्धा जमीन एक्वायर होऊन जवळजवळ अ, चाळीस पंचेचाळीस वर्ष होऊन गेली.
ओके
इथे वारंवार फेऱ्या मारतो, त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतो, पण इथं आल्यानंतर एक दोन लोक आत आत सोडतात ते, नंतर आणि दोन चार लोकं असे ते आतमध्ये त्याला घेत पण नाहीत.
okay okay okay
प पत्रव्यवहार करूनसुद्धा ते लोक दाद देत नाहीत ते.
okay okay okay
दुसरं माझी एक अशी ऐकत होती, एक तुम्हाला एक रे सांगतो मी, माझे ॲक्च्युली जमीन माझी अडीच एकर गेली आहे, म्हणजे एक हेक्टर. एक हेक्टरचे नऊ किती प्लॉट आहेत ते बारा, त्यातले ते कमी आपल्याला मिळतात नऊ मिळतात. तर त्या माझ्या फाईलवरती ह्या लोकांनी अठरा प्लॉट काढले होते.
मागच्या यांच्याकडे आलो होतो मी, त्यांनी मला लेटर पाठवलं, त्यांनी तुम्ही इथं आलं जर नाहीत तर तुमचं ही फाईल आम्ही रद्द करू, कारण आमच्या विरुद्ध आमचे मालक होते ते हे आपले प्रतिस्पर्धी, तर केस आम्ही जिंकली ती. तर त्यांचं असं म्हणणं होतं तू याच्यावर सही कर आणि तुला तुमचे प्लॉ प्लॉट देऊ आम्ही, आणि बाकी पुढं बोलतो तुला हे अडचण येणार ना असं आम्ही काम करू. मी त्यांना नकार दिलं आणि त्यांना मी दाखवलं सा साहेबांना, मी म्हटलं ही फाईल माझी अडीच एकराची आहे, तुम्हाला नऊ प्लॉट मिळतात, पण तुम्ही कुठल्या तुम्ही अठरा प्लॉट काढले तुम्ही. उद्या जर तुम्ही समजा ते मी प्लॉट घेता सही केली मी, आलं साहेब ना, आणि सही केल्यानंतर उद्या तर मी करेन, पण माझ्या बहिणी आहेत, त्यांची लग्न झालीत, त्यांची नातेपुते आहेत, उद्या जे अडचण आली तर जे सह्या मी करणार ते सगळ्या अडचणी येतील ना, मग मग सगळं आम्हाला ते जेलमध्ये जावं लागेल. त्यावेळेला हे प्रशासन हे त्याची दखल घेणार नाही, दखल ती शिक्षा आम्हाला भोगायला लागेल. मी त्याच्या निदान आलो त्यावेळेला त्यांच्याकडे आलो, त्यावेळेला त्यांनी माझ्याकडं जे लेटर आलो त्या लेटरवर त्यांनी साहेबांनी लिहून घेतलेलं आहे मी, आलं साहेब ना, पण त्यांनी हे लिहून दिलं नाही.
ठीक आहे, आता असे अनेक आपल्या समोर शेतकरी आहेत. बरं, तुमचा काय विषय सांगा मला, आणि तुम्ही खूप निराश झालेले दिसता मला.
माझं नाव महेश कोळी, अ, मी अ, नावड्याचा प्रकल्पग्रस्त आहे, नावडे गावचा.
तिकडे बघा जरा, थोडं तिकडे बघा कॅमेरा. ओके, हां, असं बघा पुढं बोला.
अ, मी अ, नि मी प्लॉट संदर्भात, नियोजित प्लॉट संदर्भात गेल्या महिन्या गेल्या दोन महिन्या अगोदर आलो होतो, तेव्हा एक अर्ज दिला होता की आमचा भूखंड आम्हाला योग्य त्या ठिकाणी काढून द्यावा.
हां हां,
तर
मग तुमचाही तुम मी काय म्हणतो, तुमचं अ, अगोदर मिळाला होता तो का कॅन्सल झाला होता का मग?
हां, अगोदर जो मिळाला तो कॅन्सल केला सिडकोने. आणि हां, तो क- मॉंग याच्यामध्ये होता, मँग्रोजमध्ये होता तो.
सी आर झेड तो तसाच होता का? ओके, मँग्रोज. ओके ओके, हां
हां, तो त्याच्यानंतर आम्ही साहेबांना भेटलो गणपतीच्या अगोदर, तर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला महिनाभरात तुमचा ड्रॉ काढून देतो आहे आम्ही, इथला पण जे एन पी टीचा पण काढून दिला बोलतो आहे, तर देतो बोलले, आश्वासन दिलं आम्हाला त्यांनी. अं, त्यांना आम्ही एक लेटर दिलं होतं, तर लेटर त्यांनी घेतलं, ॲक्सेप्ट केलं आणि हा दुसरा लेटर दिला मी आज त्यांना. हा हा दुसरा लेटर मी आज थांबा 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 थांबा
पाच मिनिटं बोला बोला, तुमचा बोला बोला.
आज मी हा दुसरा लेटर दिला आहे माननीय अ, प्रकल्प व्यवस्थापक यांना आणि आणि आम्हाला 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 आज उत्तर, अपेक्षित उत्तर हवं आहे. जर आम्हाला अपेक्षित उत्तर नसलं आज आज आम्ही इथं आत्महत्या करायला तयार आहोत आम्ही.
तुम्ही तुम्ही एवढे निराश झालेले आहेत, आत्महत्या करणे
त्यांनी आणले बघा, सायनाईड प्यायला आणले, जाऊ दे, पिऊन टाकू दे. हा, इथेच पिऊ दे, मरू दे,
नाही, एवढा तो टोकाचा निर्णय घेऊ नका. अरे टोकाचा निर्णय घेऊ नका.
इथे मरा सर्वांनी, काय झालं तरी चालेल. आता
अरे अहो, असा टोकाचा निर्णय घेऊ नका तुम्ही.
मला एक बोलायचं आहे का आतापर्यंत सिडकोने आम्हाला जे बाकी अलाउड केलेत, बाकी हे राहिलेले का अलाउड करत नाहीत?
हा, त्यांचे अलाउड केले, आमच्याकडनं अलाउड करत बघ.
आणि जे आता कॅन्सल केले ते कॅन्सलेशन करून आम्हाला एक पर्यायी जागा खारघरमध्ये तुम्ही दिली होती, तुम्ही स्वतः बोलले होते, मग का नाही आम्हाला दिली?
हो, एकोणीसशे मध्ये दिले.
आतापर्यंत का थांबले, का रखडले या कामा कामं का रखडले? अध्यक्ष नाही आहे, एम डी नाही, कशासाठी कारण का देता आम्हाला?
बाकीच्या ठिकाणचे काय विषय असतील ते मिटतात का?
प्रदीप कोहली नावडेचाच आहे, हे आमच्या संदर्भात चाललेला विषय.
नाही, नाही, तुमचं म्हणणं आहे की तुमच्याच प्लॉट मिळत नाही, मग इतर प्लॉटला काय असा विषय असतो का?
इतर प्लॉट येत ना, जवळजवळ पंचवीस ते तीस फाईल अशा रखडल्यात नावडेच्या, का अडकवून ठेवल्यात? याचा रिझन काय आम्हाला ते द्या, आम्हाला
हे बघा, टेंडर प्लॉट दोन दोन एकराच्या काढतात
तर तुमचं नाव?
रिझन पाहिजे या गोष्टी.
किती.
शिल्पा कोळी.
किती वर्ष फेऱ्या मारता तुम्ही?
आज जवळजवळ
वीस चाळीस वर्ष झाले त्यांना फाईल हे झालेलं जागेचं, अजून काहीच नाही. हा, न नावड्याचे आहेत, खारघरला बोलले.
कुठे तुमचे कुठे प्लॉट आहेत तुमचे? मी सांगतो, हे जे हातातलं सगळं आहेत नाही, तुम्ही नाही घेतलं पाहिजे, हे सगळं बेकायदेशीर आहे.
काय प्रॉब्लेम आहे ते सांगा ना आम्हाला.
फायनल. आम्ही मरतोय आता, आम्ही मरतोय, आमची लहान मुलं पण मरतात का? आम्हाला एकच बोलायचं आहे, विषय तो नाही आहे.
बरं चला, चालता का साहेबांजवळ? चला, दोघे तिघे दोघे तिघे हा दोघे तिघे चला.
जमीन आमच्या हक्काची.
बघा जरा. शांततेने बोला. बंद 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 करा, बंद करा. दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी शेतकरी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन कर ठिय्या आंदोलन करण्यासाठी बसले होते. अगदी खूप आरडाओरडा झाला त्या ठिकाणी, अगदी टोकाची भूमिका या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतली होती. आणि त्यानंतर तेथील स्टाफनं किंवा देशमुख साहेबांनी त्यांना बोलून घेतलं. आपल्या दालनामध्ये बोलून घेतल्यानंतर काय चर्चा झाली, कारण आज हे सगळे शेतकरी तिथे जरी गरम होते तरी आता मात्र इथे शांत झालेले आहेत. निश्चितच काही चांगली चर्चा झाली असावी असं आपल्याला म्हणता येईल. तर काय चर्चा झाली त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बरं, नाव काय तुमचं?
प्रदीप कोळी, नावडेगावचे रहिवासी आणि प्रकल्पग्रस्त आहे.
ओके, बरं, आता तुमची जी चर्चा झाली तिथे तर नेमकं काय झालं त्या चर्चेमध्ये?
तर त्या चर्चेमध्ये असं झालं की तुम्ही असा आरडाओरडा करून तुम्हाला काही मिळणार नाही आहे, तर त्यापेक्षा तुम्ही चार पाच लोक सहा लोक येऊन चर्चा आमच्याशी करा, त्याच्याने आम्ही तुमचं काहीतरी सोल्युशन काढू किंवा एक ती वेळ किंवा एक तारीख देऊ आणि त्या संदर्भात आम्ही करू. ह्या वेळेसाठी आम्ही बाळराम पाटील साहेब ते सोबत त्यांच्यासोबत तीन वेळा आम्ही इथे मिटिंग घेतली होती. त्यावेळेसुद्धा असं मतलब लेखी वगैरे काही केलं नव्हतं. त्याच्यानंतर पुढं असं चाललं, मग आम्ही वैयक्तिक आम्ही आमच्या घरचे फॅमिली सगळे सगळे घेऊन आलो. कारण आज आज आत्ता आमची सध्या वेळ भीक मागायची वेळ आले, कारण आज आमच्या जर वडिलांना वडिलांना जर बघायला भेटली नाही तर आज आम्ही त्यांची मुलं, आम्ही मरण, मग आमची मुलं उपाशी राहणार का? जर त्यासाठी आमचा एवढा अट्टाहास चालेल, जर आज आणि आत्तापर्यंत जर आम्हाला तुम्ही प्लॉट अलाउड करून सुद्धा जर देत नाही तर ह्याचा रिझन एक आम्हाला सांगा, याचं कारण काय की आम्हाला तिथं अलाउड का नाही केले? जर तुम्ही कॅन्सल केलं तर त्याचा आम्हाला पर्यायी मार्ग तुम्ही आम्ही खारघरला दिला होता. अर्धे अर्धे फाईल अर्धे प्लॉट जर तुम्ही खारघरला शिफ्ट केलं तर मग आमचा दोष काय त्याच्यामध्ये? मग त्यासाठी एवढा विलंब का? हे आम्ही त्यांना विचारण्यासाठी बऱ्याच वेळा आल्यानंतर मागच्या वेळेस गणपती सीझन म्हणजे आपले जसं गणपती विसर्जनानंतर आम्ही आलो होतो, त्यानंतर तो जो तो प्रकार झाला तर आम्हाला तिथे पुन्हा आमची मीटिंग झाली. सेम अशीच झाल्यानंतर आम्हाला आठ दिवसाची मुदत दिली. आठ दिवसानंतर माझा भाऊ आणि आमचे काका वगैरे येऊन त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांना सांगितलं की येत्या पुढच्या सप्टेंबरमध्ये आम्ही तुमचा हे ल ड्रॉ काढू आणि त्या ड्रॉमध्ये तुमची फाईल काढू आणि नावड्याचे प्लॉट वाटप करू. हे फक्त तोंडी दिलं होतं, लेखी काही विषय नाही.
आज आज काय झाले सांगा? आज
आज फक्त एवढाच विषय दिला का आम्ही सगळे हे कमिटी बसू, नकाशेवाले बोलू, हे करू ते करू, आम्ही तुमची जागा हे करू.
कमिटी बसतो आम्ही.
जिथे आता आता सध्या जागा नाही आहे, जागा नाही, पूर्ण खारघर पूर्ण खाली आहे. तर विषय चर्चा करू तर ते बोलतात फायनल चर्चा दीड ते दोन महिना.
ठीक आहे, आता नेमका तुमची चर्चा फायनल चर्चा काय झाली मला सांगा.
म्हणजे असाच एक विषय चालला आहे की आत्ता राजकारणामध्ये एवढंच एक चाललं आहे, कोणीतरी उठाव केला आणि त्याला चॉकलेट दिला, हा असा प्रकार चालला आहे. आम्ही चॉकलेट खाणारी माणसं नाही आहोत. बस विषय संपला का आम्हाला आत्तासुद्धा लेखी दिलं नाही.
नाही, पण तुमची पण चूक झाली, तुमची सुद्धा चूक झाली असं <coughs>
आमची चूक झाली साहेब, आमची चूक झाली,
नाही, तुम्ही सुद्धा काय बघा, तुम्ही एक मिनिट, तुमची काय चूक झाली, तुम्ही अचानक तिथे न सांगता तुम्ही गेले होते. एक मिनिट इकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा तिकडे. तुम्ही सुद्धा तिथे अचानक एवढी गर्दी केली, त्यांना देखील माहिती नव्हतं. त्यांना विचारलं की त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे सगळे व्यक्तिगत आलेले आहेत, असे जॉईंट कमिटी या चर्चेसाठी आले नव्हते. ही देखील तुमची चूक झाली. शेवटी तिथे प्रशासनाला या गोष्टी म्हणजे त्याचा निश्चितच त्यांना त्रास झालेला आहे, मनस्ताप झालेला आहे.
साहेब त्याबद्दल आम्ही सॉरी बोलतो. आज हे हां हे बालराम पाटील साहेब तीन तीन चार चार वेळा घेऊन आलो होतो.
त्याच्याबद्दल आम्ही माफी मागू.
बालराम पाटील साहेब त्या आमदार खासदारांचं ते ऐकत नाही, ते आपले साधे या म्हातारे बा चाळीस चाळीस वर्ष लोकांची प्लॉट नाही पडले, या लोकांचं काय ऐकणार?
आणि इथं कोण दुसरा कोण बाहेरचं कोण आलं नाही, प्रत्येक शेतकरी आलेला आहे.
मग यांचं या मरून गेले, यांना पैशाचा फायदा काय?
शेतकरी आम्ही कोणाला वाली आणला नाही,
आता आता त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला, तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे सांगा?
पैसे आता आश्वासन आम्हाला दिश दिलेलं आहे का तुम्हाला दीड महिन्यात प्लॉट देतो. म्हणजे आता महानगरपालिकेचा इलेक्शन लागला, महानगरपालिकेचा इलेक्शन लागला की गेलं दुसरं दोन चार महिने, हे काय कामं होणार नाही. मला दोन हजार
तुम्ही एवढं निगेटिव्ह का बोलला? म्हणजे मी होतो तिथे, तर त्यांनी त्यांनी सांगितलं की हा ॲक्च्युली बऱ्याच वर्षांपासून तुमचे प्रलंबित आहे.
हां
असं सरळ आहे ना इकडे, सरळ बघा. ओके, समोर तुमचे बऱ्याच वर्षापासून हे सगळे प्रलंबित होते ना विषय. हॅलो, मग प्रलंबित होते तर आज म्हणजे जवळजवळ देशमुख साहेबांचं असं म्हणणं की बाबा मी आल्यानंतर हे हाती घेतलेले होतं आहे.
आम्ही सरासर प्रयत्न आमचे तेच चालू होते आणि प्रत्येक वेळेस आम्ही आलेलो.
नाही नाही, देशमुख साहेबांनी असं सांगितलं की मी घेतलेले आहेत हाती आणि मीच करतोय.
देशमुख साहेबांनो आमचा का वैयक्तिक राग नाही आहे. टेंडर प्लॉट साहेब पनवेलमध्ये नवी मुंबई म्हणजे पनवेल म्हणजे इंटरनॅशनल झालेला आहे. पनवेल टेंडर प्लॉट दुनियाचे प्लॉट काढतात आणि आमच्या शेतकऱ्यांचे प्लॉट अजिबात पडत नाही. किती एक वेळा येऊन गेलो त्याचा तिथं काही फायदा नाही. आम्हाला त्यांच्या ओरडाचा काम काय दोन हजार वीसपासून येतो, खासदार आले थांबा, आम्हाला मंत्रालयात ड्युट्या लागल्यात, आमदार आले थांबा, कोरोना लागला थांबा, हा इलेक्शन आला थांबा, असं करून करून दोन हजार पंचवीस आला. मग काय करणार ही लोक? मग आरडाओरडा ना करतील, मग कधी करणार का?
आणि आमचा आता आम्ही याबद्दल आता आम्ही अर्ध आरडाओरडा केल्याबद्दल आता आमच्या गुन्हा दाखल करायला निघले आहेत.
आणखी दोन हजार पन्नासला आणि आम्हाला वरतून दादागिरी.
आमच्या आमची सहनता सहनशीलता संपली
हां
आमच्या हक्कासाठी आम्ही भांडतो आणि आम्हाला आमच्यावर जर गुन्हे दाखल करत असेल मग आम्ही आमचा अधिकार,
आहे आम्हाला. कारण इथं कोण बाहेर तर कोण आलं, प्रत्येक शेतकरी झालेला आहे.
ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे.
मला एक एक जण का नाही, पण आम्ही आलो, आमच्या कामासाठी आलो, शेतकरी आलो.
आणि प्रत्यक्ष हां आम्ही आलो,
तुम्ही आम्हाला आपलं हे देत ना, समज करत ना पहिल्यापासून, म्हणून
मग तुम्हाला भेट देत नव्हते का कधी? ते द्यायचे
नव्हते देत नव्हते देत म्हणून तर आम्ही आलो
नव्हते देत. आता आम्ही दोन लावलं तरी बोलतो चार वाजेपर्यंत थांबा. आणि बाय बा बाकी दुसरे लोक आत दहा फेरे येऊन येऊन जाऊन करत होते. म्हणजे आमच्या व्हॅल्यू काहीच ना. आमच्या जागेवर तुमचा सिडको प्रकल्प झाला,
तुम्ही इथे बोलता तिथे का ना बोलले तुम्ही?
ना. आम्ही तिथे बोललो ना, पण आम्हाला बोलण्याचा बोलून दिलं नाही ना आम्हाला.
बोललो तर बोलून कुठे देतात ते? आम्हाला बोलतात गुन्हे दाखल करू.
आम्हाला गुन्हे दाखल करू, आम्हाला बोलून आम्ही साधारण व्यक्ती आहोत, आम्हाला कायद्याचं काय माहिती नाही.
ही कुठली पद्धत झाली?
ठीक आहे, गुन्हे दाखल करू, आम्ही घाबरणार. विषय काय, गुन्हे दाखल करणं, मग यांना आतमध्ये टाका, मग आमची पोरं काय करणार?
साहेब त्यांना जर आमचा शेतकऱ्यांचा त्रास होत असेल ना, चाळीस वर्षे झाले
आज जर त्यांची मुलं आम्ही आहोत,
तर देऊन टाका ना प्लॉट.
जमिनी घेतलेले, ते आमच्या जमिनी परत करावं. आम्हाला त्यांची तोंडं बघायला आणि आम्हाला खर्च करून काय गरज नाही इथे येण्याची, काही
चला आम्ही लावतो शेतीपाती, आमचे असेल ते आम्ही करून देऊ.
तर तर थोडक्यात शेतकऱ्यांचं हे सगळं आंदोलन जे अनपेक्षित होतं सिडकोसाठी हे तुम्ही पाहिलेलं आहे.
गरज नाही.
त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर देशमुख साहेबांशी शेतकऱ्यांनी चर्चा देखील केली. त्यांनी असं सांगितलं की येत्या दीड ते दोन महिन्यामध्ये या सगळ्या प्रकरणाचा निपटारा लावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे मी इथे आल्यानंतर देशमुख साहेबांचं असं म्हणणं होतं की मी इथे आल्यानंतर अनेक गोष्टी या ठिकाणी सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि याला खूप वेळ गेलेला आहे. पूर्वीच अगोदर खूप वेळ गेला आणि त्यावेळेला कदाचित शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने वागणूक दाखवली नव्हती, परंतु आता आता ते या ठिकाणी जर असे वागत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे, त्याचं समर्थन करता येणार नाही असं त्यांनी.
नाही, इथे पोलीस प्रशासन किंवा पोलिसाचा धाक दाखवून
परंतु असं जरी झालं असं जरी झालं तरी शेतकऱ्यांना अनेक वर्षांपासून न्याय मिळाला नाही, ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे आणि म्हणूनच ते टोकाचं पाऊल या ठिकाणी घेत
उचललं आम्ही.
चाळीस वर्ष झाले.
आहेत. आणि अशा वेळी त्यांना जर न्याय मिळत नसेल ती देखील तितकीच चुकीची गोष्ट आहे. बघूया, वाट पाहूया. त्या ठिकाणी त्यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे की लवकरच म्हणजे दीड ते दोन महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा निपटारा लागून त्यांना प्लॉट मिळतील, अशासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्याला काय वाटतं याविषयी, याविषयीची आपली प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. धन्यवाद.
दिबा पाटील साहेबांचा
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
नाही कोणाच्या बापाची.
दिबा पाटील साहेबांचा
विजय असो. दिबा पाटील साहेबांचा.
विजय असो.